मोडनिंब वितरिकेवरील पुच्छ लघुवितरकाचे काम तात्काळ पूर्ण करून अरण, सोलंकरवाडी, मोडनिंब या भागाला पाणी द्या, जिल्हा परिषद सदस्य भारत आबा शिंदे यांची मागणी. या सविस्तर वृत्तांत असा की सीना माढा प्रकल्पावरील मोडनिंब वितरिकेच्या पुच्छ लघुवितरकाची निविदा फेब्रुवारी 2020मध्ये झाली असून तेव्हापासून गेली 4 वर्ष झालं लघु वितरकेचे काम सुरू असून अरण, सोलंकरवाडी, मोडनिंब या भागातील शेतकरी आजही शेतीच्या पाण्यापासून वंचित आहेत. मोडनिंब वितरिकेवरील पुच्छ लघुवितरकेचे काम भूसंपादन न झाल्याने पूर्ण झालेले नाही. लघुवितरकेच्या सुरुवातीलाच 2 ते 3 शेतकऱ्यांनी हरकत घेतल्याने काम पूर्ण झालेले नसून त्यापुढील अरण, सोलंकरवाडी, मोडनिंब या भागातील शेतकऱ्यांनी पाणी येणार म्हणून पाईप कामास संमती दिलेली आहे. त्या ठिकाणी 1-2 वर्षापूर्वीच पाईप बसवून पूर्ण झालेले आहेत, परंतु अद्यापपर्यंत पाणी मिळालेले नाही. तरी लघुवितरकेच्या भूसंपादनाचे काम 3-4 वर्षांपासून सुरू असून आतापर्यंत ते पूर्ण झालेले नाही. सध्या अरण, सोलंकरवाडी, मोडनिंब या भागात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली असून काही दिवसात ही पाणी टंचाई वाढत जाणार असल्याने या भागात पिण्याचे पाणी, जनावरांचा चारा यांचा प्रश्न गंभीर झाला आहे. त्यामुळे शेतकरी हा पूर्ण हतबल झाला असून वरील कामे तातडीने पूर्ण न केल्यास 26 जानेवारीपासून अरण, सोलंकरवाडी, मोडनिंब या भागातील शेतकरी प्रांत कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहेत. गेल्या 4 वर्षांपासून शेतकऱ्यांनी हरकत घेतली आहे, तथापि आजपर्यंत प्रशासनाने याबाबत कोणतीही कार्यवाही केल्याचे दिसून येत नसल्याने आंदोलनाचे पाऊल उचलावे लागत आहे. अशा प्रकारचे निवेदन माननीय उपविभागीय अधिकारी माढा विभाग कुर्डवाडी यांना देऊन जिल्हा परिषद सदस्य भारत आबा शिंदे यांच्यासह शेतकऱ्यांनी उपोषणास बसणार असल्याचा इशारा दिलेला आहे.